प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या गणेश मूर्तींवरील बंदीचा मुद्दा येत्या गणेशोत्सव काळात वादाचं कारण ठरणार आहे. पीओपी मूर्तींच्या बंदीचा कोर्टाचा आदेश प्रशासनाकडून अत्यंत काटेकोरपणे अंमलात आणला जातोय. यामुळे माघी गणेश जयंतीच्या उत्सवातही गणेश मंडळं आणि प्रशासनात वाद झाल्याचं दिसून आलं होतं. त्यानंतर आता मुंबई शहर आणि उपनगरात येत्या गणेशोत्सवात पीओपी गणेश मूर्तींची विक्री आणि खरेदी होऊ नये यासाठी मुंबई महानगरपालिकेनं जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. मुंबईतील गणेश मूर्तिकारांना पीओपी गणेश मूर्ती तयार करण्यास मज्जाव केल्यानंतर आता मुंबई बाहेरून येणाऱ्या गणेश मूर्तींनाही शहरात प्रवेशबंदी करण्याचा निर्णय महानगरपालिकेनं घेतला असून कोकण विभागीय आयुक्तांना तसं पत्रही देण्यात आलंय, अशी माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे. गणेशोत्सवादरम्यान मोठ्या प्रमाणात वापरण्यात येणाऱ्या पीओपी मूर्तींमुळे पर्यावरणाचं मोठं नुकसान होतं. या संदर्भात उच्च न्यायालयानं 30 जानेवारी 2025 रोजी घातलेले निर्बंध आणि पीओपी मूर्तींवर बंदी घालण्याबाबत केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं 2020मध्ये केलेल्या सूचनांची अत्यंत प्रभावी अंमलबजावणी करण्याचे आदेश महापालिकेनं दिले आहेत. या निर्णयामुळे मूर्तिकारांच्या पोटावर पाय देण्याचं काम होत असल्याचं मूर्तिकारांचं म्हणणं आहे. पीओपी बंदीच्या निर्णयाविरोधात नुकतंच मुंबईतील गणेश मूर्तिकारांनी संमेलन भरवत आपला निषेध व्यक्त केला होता. तसंच पीओपीमुळे प्रदूषण होत असल्याच्या दाव्यात तथ्य नसल्याचाही दावा केला होता.
1.5 महिने झाले, आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या 24 ते 25 जिल्ह्यामधल्या मूर्तिकारांचे कारखाने बंद आहेत आणि आज आपण एक दिवस 2 दिवस जरी कमवलं नाही तरी आपली जेवायची भ्रांत होऊ शकते, अशा पद्धतीतली आपली सामान्य जनता आहे. तर हे लोक 1.5 महिना झाला आहे, ह्यांच्यावर कारवाया होत आहेत, त्यांचे कारखाने बंद होत आहेत, ह्यांच्या हाताला काम मिळत नाहीये. माझं असं म्हणणं आहे की आपल्या ज्या गणेश मूर्त्या आहेत पीओपीच्या, त्या फक्त महाराष्ट्रातच नाही होत, तर त्या संपूर्ण जगात जातात. आपल्या महाराष्ट्रातनं हजारो मूर्त्या ह्या परदेशात जातात, बाहेरच्या राज्यांमध्ये जातात. तर तो जो मुद्दा आहे, ती जी उपजीविका आहे ती पण तुम्ही बंद करून टाकली आहेत आणि मूर्तिकाराकडे आत्महत्येशिवाय पर्याय ठेवलेला नाहीये. तर ह्या गोष्टीवर कुठे बारकाईने थोडासा विचार करणं आवश्यक आहे. बीएमसी आत्ता काय करताय की तुम्हाला आम्ही माती फ्री देतो, मंडप फ्री देतो, हे फ्री देतो, ते फ्री देतो, सगळं करतायत. पण बीएमसीने माती द्यायच्या अगोदर आम्हाला हे स्पष्ट करावं की माती सुद्धा पर्यावरणपूरक आहे का, कारण त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत की माती पर्यावरणपूरक नाहीये. जर बीएमसी ते पुरावे सादर करून आमच्यापर्यंत आणत असेल की माती पर्यावरणपूरक आहे, तर ह्या गोष्टीमध्ये समन्वय साधून आम्ही पुढची पावलं घ्यायचा प्रयत्न करू. तरी सुद्धा काही मोठ्या मूर्त्या आहेत, मोठी मंडळ आहेत, त्या लोकांना डिरेक्टली मातीमध्ये ट्रान्सफर करणं हे खूप कठीण आहे, कारण मेन मुद्दा आपला विसर्जनाचा आहे. तो विसर्जनाची मिरवणूक आपल्याकडे 25 ते 26 तास चालते आणि त्या 26 तासामध्ये कुठेही निर्विघ्नपणे आपल्याला आपल्या बाप्पाचं विसर्जन करायचे ही इच्छा प्रत्येक गणेश भक्तामध्ये असते. माती ही थोडीशी लवचिक असल्यामुळे, ठिसूळ असल्यामुळे हे घातपात होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि पीओपी हे स्ट्रॉंग मटेरियल असल्यामुळे ते मटेरियल इझिली सस्टेन होऊन समुद्रापर्यंत पोहोचतं. तर ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार करून मूर्तिकारांना ह्या सगळ्या संभाषणामध्ये घेऊन, शास्त्रज्ञांना या सगळ्या मालिकेत घेऊन आपण एकत्र बसून काहीतरी हा निर्णय घेणं आवश्यक आहे. ही बंदी फक्त महाराष्ट्रातच का, गुजरातमध्ये चालू आहे, कर्नाटकामध्ये चालू आहे, सगळीकडे पीओपी चालू आहे, पण महाराष्ट्रातच का? त्याच्या मागे काहीतरी कोणतरी मोठी लॉबी लावलेली आहे ती.
असं वाटतंय का की याच्यात राजकीय हस्तक्षेप असेल?
मला राजकीय हस्तक्षेप असेल असं मला वाटत नाही, कारण का ते सुद्धा सगळे गणेश भक्त आहेत. परंतु कोणी आपले जे पर्यावरणवादी, सो कॉल्ड पर्यावरणवादी आपल्याला म्हणून घेतात आणि त्यांच्या नादी लागून काही आमचेच बंधू आहेत की जे मातीच्या मूर्त्या करतोय म्हणून सांगतात आणि लोकांची दिशाभूल करतायत, तर हे होता कामा नाहीये. यासाठी तुम्ही त्यांची तपासणी करा की त्यांचे पर्यावरणवादात ते किती मुरलेले आहेत, जे मूर्तिकार आहेत ते खरंच मूर्तिकार आहेत का, त्यांचे ते क्वालिफिकेशन चेक करा आणि सगळ्या पातळींवरनं जाऊन मग आपण काहीतरी कन्क्लुजनला येणं आवश्यक आहे.
मुंबई मनपाने पीओपी मूर्तींबाबत प्रतिबंध केला तरी सर्वसामान्य नागरिकांना पीओपीच्याच गणेश मूर्ती परवडतात याचाही विचार केला गेला पाहिजे असं मूर्तिकारांचं म्हणणं आहे. तर दुसऱ्या बाजूला कोकण आयुक्तांकडून कडक कारवाईच्या सूचना देण्यात आल्या आहेत. रायगड, ठाणे, सिंधुदुर्ग तसंच अन्य ठिकाणांहून मुंबईत येणाऱ्या पीओपी गणेश मूर्ती रोखण्यासाठी पालिकेनं पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. यासाठी कोकण आयुक्त कार्यालयानं पीओपी मूर्तींची वाहतूक करणाऱ्यांवरती कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे पीओपी बंदीचा हा मुद्दा आता येत्या काळात आणखी चिघळण्याची शक्यता आहे. पीओपी मूर्तींच्या बंदीबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.